सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. समाजहिताचं हे विराट शुभंकर स्वप्न ज्यांनी पाहिलं आणि त्यासाठी महाराष्ट्र भूमीमध्ये ठिकठिकाणी उपासना केंद्रांची स्थापना केली, त्या समर्थ रामदासांचा आज जन्मदिवस, जन्मतिथी. आणि त्यांनी ध्यासपूर्वक ज्या रामरायाची उपासना केली, त्याला प्रसन्न करून घेतलं, त्या रामाच्या जन्माचा सुद्धा हा दिवस, ramnavamiचा दिवस. या निमित्ताने समर्थ रामदासांच्या तेजस्वी कार्याचा आढावा घेण्यासाठी आज आपण पुस्तक दर्पणमध्ये भेटतोय. तुम्ही म्हणाल की समर्थ रामदासांच्या कार्याची ओळख नाही असं महाराष्ट्र भूमीत तरी कोणी आढळेल का? तर तसं नाहीये. त्यांनीही ठिकठिकाणी जी राम मंदिरं किंवा वेगवेगळी मारुती मंदिरं स्थापन केली, ती रामराज्याची प्रेरणा देण्यासाठी कशी सार्थ ठरली याची ओळख आज आपण करून घेणार आहोत. कारण आज आपल्या पुस्तकाचं नावच मुळी आहे रामराज्याची स्फूर्ती केंद्र. लेखक आहेत डॉक्टर रांची ढेरे, म्हणजे रामचंद्र चिंतामण ढेरे. हे नाव आपल्या ओळखीचं असेल, कारण शिवरायांची आज्ञापत्र हे त्यांचं पुस्तक यापूर्वी आपण पुस्तक दर्पणमध्ये केलेलं आहे. हे लेखकच मुळामध्ये अत्यंत अभ्यासू असे संशोधक, विद्वान, तरीही सश्रद्ध आणि सौम्य असलेलं व्यक्तिमत्व. या दोन गोष्टींचा मिलाफ एकत्र असणं ही अत्यंत दुर्मिळ अशी गोष्ट आहे बरं का. त्यांनी अत्यंत परिश्रमपूर्वक आपल्या समर्थ लेखणीतून समर्थ प्रताप किंवा समर्थ कार्य शब्दबद्ध केलेलं आपल्याला आढळतं. त्यांच्या लेखणीचा रसाळपणा काय वर्णन करावा, प्रस्तावनेतूनच आपल्याला त्याची झलक दिसायला सुरुवात होते. उदाहरण सांगायचं तर ते म्हणतात की रामनामाचा रहस्यार्थ हा शाश्वताचा सोबती आहे. रामाचा दास जेव्हा अनन्य भावानी रामाची भक्ती करतो तेव्हा तो रामरूपच होऊन जातो. आणि मग काय होतं तर समर्थांचं म्हणजे रामरायाचं सामर्थ्य त्याच्या ठाई संचरतं आणि तो स्वतःच समर्थ बनतो. किती नितांत सुंदर कल्पना आहे ही, आणि ती समर्थांच्या चरित्रामध्ये सत्यात उतरलेली आपल्याला बघायला मिळते. हे पुस्तक लिहिण्यामागचा हेतू कोणता हे विशद करताना ते सांगतात की आजही समाजामध्ये रामरायाच्या ठाई जे गुण होते त्यांचं प्रकटीकरण होण्याची अत्यंत आवश्यकता आहे. ते गुण नाहीसे झाल्यामुळे किंवा त्यांची जोपासना आपण करू न शकल्यामुळे समाजामध्ये एक प्रकारचं करंटेपण आलेलं आहे. ते नाहीसं करायचं असेल तर जसं समर्थांनी रामराज्य हे स्फूर्ती केंद्र म्हणून निश्चित केलं होतं, तसं त्यांनी ह्या पुस्तकाची योजना आपल्यासाठी केलेली आहे. म्हणूनच मग त्यांनी समर्थांनी स्थापन केलेली जी मंदिरं आहेत, दैवत आहेत, त्यांचा भौगोलिक, ऐतिहासिक आणि भक्तिमय असा आढावा आपल्यासाठी घेतलाय. मग त्याच्यामध्ये राम मंदिर आहेत, 11 मारुतींची स्थापना आहे, सज्जनगड, शिवथरगड, भवानी माता अशा सगळ्या गोष्टी या पुस्तकामध्ये आपल्याला वाचायला मिळतात. आता हीच दैवत त्यांनी का निवडली, ती त्या त्या ठिकाणीच का स्थापन केली आणि त्यामध्ये त्यांना जनसहभाग कसा अभिप्रेत होता, तो कसा मिळाला, तो किती महत्त्वाचा असतो, खरं म्हणजे तो किती महत्त्वाचा असतो हे आपण राम मंदिराच्या वेळी नुकतंच पाहिलेलं आहे. समर्थांच्या मते असा जेव्हा जनसहभाग असतो कोणत्याही मंदिराच्या निर्मितीसाठी, तेव्हा ते मंदिराचं जे स्वरूप असतं ना ते चिरंतन होऊन जातं, ती उपासना चिरंतन होऊन राहायला मदत होते. अर्थात तत्पूर्वी त्यांनी समर्थांची रामभेटीसाठी असलेली तळमळ, त्यांनी त्यासाठी केलेली तपश्चर्या या बाबतीत आपल्यालाही बरंचसं माहीत असतं, पण त्याचा एक आढावा या पुस्तकामध्ये घेतला. या कठोर तपश्चर्येनंतर समर्थांना झालेला रामरायाचा साक्षात्कार. आता ते समर्थ रामदास होते, त्याच्यामुळे आपल्या आध्यात्मिक उन्नतीपुरतं त्यांचं ध्येय मर्यादित नाहीये. त्याचा ओघ जो आहे, या साक्षात्कारामुळे जी शक्ती त्यांना प्राप्त झाली त्यांनी तो समाजाकडे वळवला. या ओघातच आपल्याला तत्कालीन सामाजिक राजकीय परिस्थिती यांचाही मागोवा घेतलेला आढळतो. लेखकाच्या मते समर्थांनी या दिशेने टाकलेलं सगळ्यात महत्त्वाचं पहिलं पाऊल कोणतं होतं, तर समाजमनातल्या अंधकाराचा त्यांनी नुसता ठाव घेतला नाही, म्हणजे नुसता ठाव घेऊन ते थांबले नाहीत, तर स्वागतासाठी, कशाच्या, स्वराज्यरूपी प्रकाशाच्या स्वागतासाठी या सुप्त समाजमनाला त्यांनी जागं केलं. मग त्यासाठी त्याला संघटित करायला हवं होतं. या संघटित करण्यासाठी त्यांनी रामोपासनेचं सूत्र आपल्या हाती धरलं आणि ते समाजाच्या हाती सुद्धा सोपवलं. त्यासाठी ठिकठिकाणी रामराज्याची स्फूर्ती केंद्र अशा मंदिरांची स्थापना त्यांनी केली. देवालये केली अनंत हस्ते. मग रामच का? खरं म्हणजे ह्याचं उत्तर आपल्या सगळ्यांना राम मंदिराच्या स्थापनेनंतर मनोमन मिळालेलंच आहे. पण तरी सुद्धा या पुस्तकामध्ये लेखकांच्या खास रसाळ अशा शैलीमध्ये रामचरित्राची उत्तुंगता दर्शवलेली आहे, ती आपण जरूर वाचा. चाफळच्या राम मंदिराच्या वैभवाचं वर्णन करताना समर्थ म्हणतात, उदंड उजळिल्या दीपिका, नाम घोष करताळिका, कित्येक ऐका ऐका शब्द होती. मारुतीराया, रामरायाचा अनन्य सेवक. खरं म्हणजे शक्ती, युक्ती आणि भक्ती यांचा अपूर्व संगम म्हणजे मारुतीराया. अशा 11 मारुतीरायांची विविध रूपातल्या, विविध स्वरूपातल्या मारुतीरायांची स्थापना करताना, मारुतीचं वर्णन करताना ते म्हणतात, सामर्थ्याचा गाभा तो हा भीम भयानक उभा. लेखकांनी समर्थ वाग्देवता मंदिरामधली मारुतींची जी नावं आहेत 11 मारुतींची, ती दिलेली तर आहेतच, पण त्याची पार्श्वभूमी आणि त्याच्याशी जोडल्या गेलेल्या छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा दिलेल्या आहेत. आपण पुस्तकात जरूर वाचा. शहापूरचा मारुती, मसूर, चाफळचा मारुती, उमरजगावचा मारुती, माझगावचा मारुती, बाहेगावचा मारुती, मनपाडळ्याचा मारुती, पारगावचा मारुती आणि शिराळ्याचा मारुती. बरं, या सगळ्या नुसत्या मंदिरांची स्थापना करून ते थांबले नाहीत, ते समर्थ आहेत. ते सगळं काही नेटके करण्याचं वळण आपल्याला लावणारे आहेत.
तर मग त्यांनी या मंदिरांच्या उपासनेची पद्धत घालून दिलेली आहे. उदाहरण द्यायचं झालं तर ramnavamiचा जो आपला उत्सव असतो, नवरात्र असतं, तो उत्सव कशा प्रकारे साजरा करावा, या उत्सवामध्ये 9 दिवस कोणता स्वयंपाक करावा, तो कसा करावा, त्यानंतर एरवी सुद्धा समया कोणी पाजळाव्या, त्या कशा पाजळाव्या, स्वच्छता देवालयाची कशी राखावी, या सगळ्या सेवा त्यांनी वेगवेगळ्या मंडळींना नेमून दिलेल्या आहेत. वेगवेगळ्या गावातली लोक ती करत असतात अजूनही. यात एक सुंदर भाग सुद्धा आहे. या सगळ्या नित्योपासनेला त्यांनी नाव फार सुरेख दिलेलं आहे. त्यांनी त्याला नाव दिलंय नित्यानंद पद्धती. समर्थ शिष्या वेणास्वामी या मारुतीरायाचं वर्णन काय करतात माहितीये? सात्विक पराक्रमाचं प्रतीक असं त्या का म्हणतात बरं? हे अत्यंत सुंदर पद्धतीने या पुस्तकामध्ये दिलेलं आहे, आपण जरूर वाचा. समर्थ रामभक्त, त्यामुळे त्यांनी भवानी मातेला सुद्धा रामवरदायिनी असं संबोधन योजलेलं दिसतं. या आदिशक्तीचा बोध त्यांनी समाजासाठी सांगितलेला आहेच, पण त्याबरोबरच आदिशक्तीची उपासना समाजाने का करायची ते देखील त्यांनी विशद करून सांगितलंय. समर्थांनी दासबोध जिथे रचला ते शिवथरघळ, अत्यंत सुंदर असं एकांत स्थान. समर्थांनी सौंदर्यासक्त वृत्तीने या ठिकाणाला सुंदर मठ असं स्वतःच गौरवलेलं दिसतं. गिरिकंदरी सुंदर वन, सुंदर वाहती जीवन, त्यामध्ये सुंदर भुवन रघुनाथाचे. शिवथरघळीला जर आपण कोणी भेट दिली नसेल तर अवश्य द्या. शिवथरघळीला गेल्यानंतर आपल्या लक्षात येतं की समर्थांनी दासबोधाची रचना करायला हे ठिकाण का निवडलं असेल. अत्यंत रमणीय निसर्गाच्या सान्निध्यामध्ये आपल्या अंतःप्रवृत्तींची एकाग्रता करण्यासाठी खरोखर ते अत्यंत सुंदर असं ठिकाण याचा प्रत्यय आपल्याला आल्याशिवाय राहत नाही. आजच्या भाषेत सांगायचं तर फोकस करायला उपयोग होतो. पुस्तकाच्या अखेरच्या भागामध्ये संत एकनाथ आणि संत तुलसीदास यांच्या रामभक्तीचा धांडोळा घेतलेला आहे. त्यांच्या रचनांचं विवरण देखील केलेलं आहे. ही सगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, त्यातून समाजाची धारणा तयार होणं, यामधली समर्थांची नेमकी असलेली भूमिका, हे सगळं अत्यंत वाचनीय आहे. परमार्थाचा नेमका कोणता अर्थ संतांना अभिप्रेत असतो, विशेषतः समर्थांसारख्या संतांना, याचा उलगडा आपल्याला व्हायला मदत होते. मुळात हे सगळं प्रचितीचे बोलिले आधी केले मग सांगितले असं आहे ना. त्याच्यामुळे ramnavamiच्या पवित्र दिवसाच्या निमित्ताने आपण या रामराज्याच्या अधिष्ठानाला जरूर भेट द्या. इंद्रायणी साहित्य प्रकाशनचं हे पुस्तक आहे. आपण 2009ची आवृत्ती पाहिली. अवघ्या 120 पानांचं हे पुस्तक आहे. मला खात्री आहे जेव्हा आपण हे पुस्तक वाचाल आणि या अधिष्ठानांना भेट द्याल तेव्हा ध्यान लागले रामाचे, दुःख हरपले जन्माचे याची अनुभूती आपल्याला नक्की येईल. ती तशी आली का हे आम्हाला कमेंट्सद्वारे जरूर कळवा. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.